अखेर चोपड्यात भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती, बैठकीनंतर अधिकृत घोषणा. शिवसेना शिंदे गटाच्या विरोधात होणार सरळ लढत. चोपडा शहरातील युतीचा तिढा अखेर सुटला आहे. येथे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे नगरपालिकेत एकत्र लढणार असल्याची अधिकृतपणे घोषणा करण्यात आली. राष्ट्रवादीच्या वतीने माजी विधानसभा सभापती अरुणभाई गुजराती तर भाजपच्या वतीने दूध संघाचे संचालक रोहित निकम यांनी चर्चेत भाग घेतला. दोन्ही पक्षांचे पदाधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. बैठकीनंतर रोहित निकम यांनी दोन्ही पक्षात युतीची घोषणा केली, तर अरुणभाई गुजराती यांनी पत्रकारांना याबाबतची माहिती दिली. भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आता एकत्रपणे शिवसेनेच्या शिंदे गटाच्या विरुद्ध नगरपालिकेत लढणार असल्याचे आता स्पष्ट झाले आहे. या माध्यमातून महायुतीतील दोन सहकारी पक्ष एकीकडे तर एक पक्ष विरोधात अशी लढत येथे दिसणार आहे.
इथं उपस्थित माननीय अरुणभाई गुजराती, अजितदादा गटाचे सर्वच प्रमुख मान्यवर, तसंच आपले तालुका अध्यक्ष माजी आमदार कैलास बापू, चंद्रहासभाई, घनश्याम अण्णा, नंदूभाऊ, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस राकेशदादा, जीवन भाऊ, आज आमच्या वरिष्ठांशी बोलून आमचे निवडणूक प्रमुख संजूभाऊ सावकारे तसंच गिरीश भाऊंच्या आदेशाने चोपडा नगरपालिकेला होणाऱ्या ह्या नगरपालिकेच्या इलेक्शनसाठी भारतीय जनता पार्टी आणि अजितदादा गटाची युती होत आहे, हे मी आज आत्ता जाहीर करतो.
दादा गट आणि भारतीय जनता पक्ष यांचं एक समन्वयाची बैठक माझ्या निवासस्थानी झाली आणि त्याच्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा गटाचे श्री बाळासाहेब पाटील वर्डी आणि भाजपातर्फे रोहितदादा निकम या दोघांनी या ठिकाणी घोषित केलं की चोपडा नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीमध्ये भाजप आणि अजितदादा गट राष्ट्रवादी हे एकत्रपणे लढणार आहेत. अशा पद्धतीने आता प्रचाराची ही सुरुवात होते. मला <clears throat> या ठिकाणी एकच सांगायचं आहे की जे कार्यकर्ते आहेत, काही माझे कार्यकर्ते भाजपमध्येही गेलेले असतील, पण या सर्व कार्यकर्त्यांना या निवडणुकीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने माझं सहकार्य राहील, पाठिंबा राहील, प्रेरणा राहील, ते निवडून यावे या संदर्भात मी अत्यंतिक असे प्रयत्न करणार आहे.
भाईसाहेब, याच्यात अ, नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोणाचा असणार?
नगराध्यक्षपदाचे उमेदवार तो भाजपचा अंतर्गत पक प्रश्न आहे, पण आता त्यांना आज उद्याकडे तो नाव डिक्लेअर करावं लागेल, तर त्याचं नाव तुम्हाला बी जे पीकडनंच मिळेल. काय त्यांच्यातही काय असं बा फार लोक आहेत अशातला भाग नाही, अत्यंत सहजपणे ते देखील नाव सांगतील असं मला आशावाद आहे त्यांचा.